आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
कुळगाव-बदलापूर नगरपरिषद निवडणुकीदरम्यान भरारी पथकाने जप्त केलेल्या पैशांच्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती अधिकारी शैलेश काळे यांनी दिली. दरम्यान, दोन उमेदवारांमध्ये झालेल्या वादावरही कारवाई सुरू असून संबंधित तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक प्रक्रिया विनाव्यत्यय पार पडावी यासाठी बदलापूर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तब्बल 2 डीसीपी, 4 एसीपी आणि 600 पोलीस कर्मचारी सुरक्षा व्यवस्थेसाठी कार्यरत असून शांततेत मतदान सुरू आहे.
एका व्यक्तीला पण पकडल्याने वरनं मारहाणीचे काही गुन्हे दाखल झाले. काय नेमकं किती गुन्हे दाखल झाले आहेत, काय नेमकं?
सकाळी सुरवळ चौकामध्ये एका ठिकाणी पैसे मिळाल्याची बातमी पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगानं FST पथकाला पाचारण करून ते पैसे जप्त करण्यात आले आणि त्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याची प्रक्रिया चालू आहे. दुसरा एका ठिकाणी किरकोळ मारामारीचा विषय झालेला होता. त्या अनुषंगानं तक्रारदार तक्रार द्यायला आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई चालू आहे.
भाजपचे उमेदवार आहेत, त्यांच्या मुलाला ही मारहाण झालेली, नेमका काय वाद होता त्याचा?
काय नाही, ते दोन उमेदवारांच्या याच्यामध्ये वाद झालेला होता. त्या अनुषंगानंच तक्रार दाखल करणं चालू आहे.
सर, कायदा सुव्यवस्था बाधित राखण्यासाठी कशा पद्धतीने यंत्रणा राबवते आपली?
राखण्यासाठी काय म्हणजे पोलिसांनी
बदलापूर कुळगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन आणि पश्चिम पोलीस स्टेशन दोन्ही साईडला एक 4 ACP, 2 DCP, माननीय ॲडिशनल CP sir आणि जवळजवळ एक 600 लोकांचा स्टाफ लावलेला आहे. सर्व ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत चालू आहे, कुठेही अडचण नाही आहे. लोकांना मतदार जे आहेत ते मागील 10 वर्षानंतर नगरपालिकेसाठी मतदान करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि कुठेही कोणत्या प्रकारची गडबड वगैरे चालू नाही आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.